शिक्षण नव्हतं, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. त्यामुळं ज्ञानाचा प्रकाश समाजामध्ये पसरावा आणि अज्ञानाची मरगळ, अज्ञानामुळे आलेली निद्रा खाडकन सगळे जागे व्हावेत म्हणून काय केलं, सावित्रीबाई फुल्यांसारख्या पत्नी लाभल्या आणि दोघांनी मिळून एक क्रांती घडवली समाजामध्ये. का उल्लेख करायचा आजच्या दिवशी सावित्रीबाईंचा, ज्योतिबांचा? पण सावित्रीबाई जर नसत्या, ज्योतिबा फुले नसते, तर फार लांबचं उदाहरण नाही, मीच तुमच्या समोर आज दिसले नसते. मागास आज ना आहे भारतीय महिला जगती, मागास आज ना आहे भारतीय महिला जगती, सद्विचार ऐकून पतीचा घेऊन लेखणी हाती, स्त्री शिक्षण घेण्यासाठी कटिबद्ध जाहली मगती, निंदेचे वादळ उठले, जे उठले तसेच शमले, जे निंदक तेही झुकले, सावित्री आणिक ज्योती घ्या प्रणाम कोटी कोटी, सावित्री आणिक ज्योती घ्या प्रणाम कोटी कोटी, सावित्री आणिक ज्योती घ्या प्रणाम कोटी कोटी. रस्त्यातनं असे जाणाऱ्या या पती पत्नींच्या अंगावरती शेण चिखलाचे गोळे फेकले जायचे, प्रचंड अपमान केला जात होता. सावित्रीबाईंचे तर एवढे उपकार आहेत, जाताना पिशवीमध्ये एक साडी एक्स्ट्रा घ्यायच्या त्या, दोन लुगडं, त्यातलं एक लुगडं कायम एका साडीमध्ये आणि अंगावरच्या साडीवर शेण चिखलाचे गोळे फेकले जायचे. शाळेत जायचं, मुलींना ज्ञानदान करायचं, साडी बदलायची, ज्ञानदान करायचं आणि परत ती खराब साडी नेसून परत घरी येताना परत ते शेणाचे चिखलाचे गोळे झेलत घरी यायचं. ते जर त्यावेळी तिथं घाबरून घरी बसले असते तर आज आपण इथे नसतो. एवढे अनंत उपकार आहे की त्या अंधकारातनं, त्या निद्रिस्त समाजातून उद्याचा भविष्यकालीन भारत किंवा उद्याचा उषःकाल त्यांना दिसत होता, याकरता सगळं सहन केलं. म्हणून धन्यता द्यायची या मंडळींना.